नमस्कार, पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण आलेलो आहोत पालघर जिल्ह्यामध्ये वसई तालुक्यात निसर्गरम्य परिसर आणि समुद्र चौपाटी अर्थातच सुरुची बाग. हे बघा, सुरूची मोठमोठी झाडं तुम्हाला दिसत आहेत. निसर्गरम्य ठिकाण आहे. आपण सकाळच्या वेळी इथे आलेलो आहे आणि हा पर्यटनाचा आनंद इथे सगळे पर्यटक घेतात आणि इथे बरीच गर्दी असते. संध्याकाळी तुम्ही इथे आलात तर खूप जत्रा भरलेली असते आणि असं हे निसर्गरम्य ठिकाण आहे वसईमधलं सुरुची बाग. पर्यटकांचं खास आकर्षण असलेलं हे ठिकाण. तुम्ही बघता ही सुरूची सगळी झाडं आहेत आणि या झाडांमध्ये फिरायला खूप मजा येते. समुद्र किनारा बाजूला असल्यामुळे त्याचाही आपल्याला आनंद लुटता येतो. इथे चौपाटी, जशी आपण मुंबईला जुहू चौपाटी असेल, दादर चौपाटी असेल, त्या चौपाटीचा आनंद या सुरूच्या बागेमध्ये आपल्याला घेता येतो. निसर्गाच्या सानिध्यात हवामान एकदम थंड इथे आपल्याला मिळतं. बघा, पक्ष्यांचा चिवचिवाट आहे, सुरूची झाडं आहेत. अजूनही इथे खूप धुकं पसरलेलं आहे. हा बघा, निसर्गरम्य परिसर आहे. हा निसर्गाचा आनंद आपण इथे लुटू शकतो सुरूच्या बागेमध्ये. जर वसईला येणं झालंच तर तुम्ही नक्की या ठिकाणी या सुरूच्या बागेत निसर्गाचा मनमुराद आनंद आपण लुटू शकतो. वसई स्टेशनवरून आणि नागाव स्टेशनवरून इथे येण्यासाठी खूप जवळ आहे.
हे बघा, सुरूची मस्त झाडं आहेत. सकाळचं वातावरण आहे, थंड, धुकं दाटलेलं आहे आणि अशा या वातावरणामध्ये हा निसर्गाचा आपण आनंद घेऊ शकतो. ह्याच्याच बाजूला बीच आहे, त्या बीचवर आपण जाणारच आहोत. हे बघा किती सुंदर दिसतंय. असं वाटतं की आपण शिमला किंवा कुलूला फिरतोय, अशी सुरूची झाडं दिसत आहेत. हा सूर्योदय होतोय बघा सुरूच्या झाडांमधून, किती छान वाटतोय तो सूर्योदय. थंड वातावरण, ताजी शुद्ध हवा, कितीही पायी चाललं तरी थकायला होत नाहीये.
खरं तर निसर्गाचं रूपच वेगळं आहे. निसर्ग हाच कवी, तोच वादक, तोच संगीतकार, तोच गायक. आपण फक्त निसर्गाचा आवाज ऐकून मंत्रमुग्ध व्हायचं. निसर्गाची प्रत्येक ऋतूमध्ये विविध रूपं बघत राहायचं. निसर्ग एक अप्रतिम चित्रकार सुद्धा आहे. आपल्या कुंचल्यातून विविध आकार, विविध वृक्ष, झाडे, वेली रेखाटतो. पक्ष्यांचे विविध आवाज, फुलांचे विविध रंग, पानांचेही विविध रंग, विविध आकार. निसर्गाची ही अप्रतिम रचना पाहून मन प्रफुल्लित होतं. आणि या सुरूच्या बागेत मस्त असं फिरावंसं वाटतं. इथला रस्ता सुद्धा किती छान आहे बघा, मातीचा रस्ता आहे. आम्ही बराच वेळ इथे चालत होतो. हे वेगळाच आनंद मिळतो. इथे थोड्या वेळाने गर्दी नसेल, पण संध्याकाळी खूप गर्दी असते आणि सकाळी इथे बरेचसे लोक चालायला येतात. आम्ही थोडंसं इथे उशीर आलो. आम्हाला इथे यायला जवळजवळ साडेनऊ वाजले, तरीसुद्धा धुकं दिसतंय बघा. आणि किती सुंदर वातावरण आहे, सुंदर निसर्ग आहे. हे बघून खूप छान वाटतं. हे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. एकदम गावचं वातावरण वाटतं, गावी असल्यासारखं वाटतं. हे बघा, इथं मुलं क्रिकेट खेळतायत. म्हणजे किती मोठं मैदान सुद्धा आहे इथे. म्हणजे आपण इथे जर कधी गेलो तर हाही विरंगुळा घेऊ शकतो, खेळण्याचा भरपूर आनंद लुटू शकतो. हे बघा, तिथे वेगवेगळी झाडं आहेत, सुरूची वृक्ष आहेत, एकदम सरळ वर गेलेली. हे एकदम मनाला प्रसन्न करणारं वातावरण आहे. तुम्हाला कधी वेळ मिळाला तर नक्की या जागेला भेट द्या. ती बघा, छोटी मुलं तिथे खेळतायत. हे असं गवत आणि गवतातून वर बघा सुरूची झाडं कशी आकाशाला गवसणारी गवसणी घालतायत. हे वेगळंच वातावरण वाटतं. निसर्ग प्रेमींनी तर जरूर जावं इकडे. हा खाडीचा भाग आहे, त्याच्या पुढे समुद्र आहे.
हे बघा, अजूनही हिरवळ आहे. हा डिसेंबर महिन्याचा एंड चालू आहे, तरी हिरवळ अजूनही तिथे दिसते. वेगळ्याच प्रकारची झाडंसुद्धा तिकडे बघायला मिळतात, वेली आहेत. खूप छान वातावरण. ही चौपाटी आहे. इथे सगळ्या प्रकारचं तुम्हाला जे जे दादर जुहू चौपाटीला मजा करायला मिळते ते सगळं मजा करायला मिळते. संध्याकाळची वेळ आहे ही. आत्ता हा व्हिडिओ संध्याकाळी बनवलेला आहे. बघा, समुद्राचं पाणी आहे. समुद्रावर तुम्ही घोड्यावरून लांब समुद्राच्या किनाऱ्यावर सैर करू शकता घोड्यावर बसून. तिथे लहान मुलांसाठी पाळणीसुद्धा आहेत, खेळणीसुद्धा आहेत. किनाऱ्यावर आलात तर चमचमीत भेळ, वडापाव, आईस्क्रीम, बर्फाचे गोळे, चिंच म्हणा, आवळा, पाणीपुरी, शेवपुरी, फालुदा, शेंगदाणे, चणे सगळं काही तिथे खायला मिळतं. मक्याची कणसंसुद्धा मिळतात गरम गरम. आणि अशा या समुद्रावर सूर्यास्त बघायला खूप मजा येते. आकाशात तयार होणारे त्यावेळी विविध रंग वातावरण विलोभनीय करून टाकतात. आणि नयनरम्य घोंगावणाऱ्या समुद्राच्या लाटा आहेत, फेसाळणारा समुद्र आहे. हे बघा, या वाळूवरून आपण अनवाणी पायाने चालत गेलो तर मऊ स्पर्श वाळूचा खूप छान वाटतो. आणि ह्या येणाऱ्या लाटा आता काळोख पडत आलाय, तरीसुद्धा हे बघायला बरं वाटतं. आता भरतीची वेळ आहे. आता आम्ही इथे आलो तेव्हा भरतीची वेळ चालू झाली आहे. पाणी हळूहळू हळूहळू वर येत आहे. कधी तुम्हाला वसईला जाण्याचा योग आला तर तुम्ही नक्की सुरूच्या बागेला आणि सुरूच्या बीचला भेट द्या. खूप छान वाटतं. वातावरण खूप छान आहे, थंड वातावरण आहे, आल्हाददायक आहे. आणि हा समुद्र किनारा स्वच्छ आहे. फक्त पर्यटकांना माझी एकच विनंती आहे की किनाऱ्यावर प्लास्टिकच्या बॅगा आणि बॉटल्स फेकू नका, कारण सुरूच्या बागेमध्ये बऱ्यापैकी प्लास्टिकच्या बॅगा आणि बॉटल्स फेकलेल्या दिसल्या. तर तेवढी आपण निसर्गाची काळजी प्रत्येकाने घ्यावी ही सगळ्यांना विनंती आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. महाराष्ट्राच्या पर्यटनाला हातभार लावा.
आणि आपण सुद्धा पर्यटनाचा आनंद घ्या. धन्यवाद.